कैवल्य साम्राज्य संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे उभे रिंगण चांदोबाचा लिंब येथे संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. माऊलीची पालखी लोणंद येथील अडीच दिवसाच्या मुक्कामानंतर आठ जुलै रोजी दुपारी एक वाजता फलटण तालुक्यातील चांदोबाचा लिंब येथील पहिले उभे रिंगण पावणे चार वाजता संपन्न झाले आणि पावसाच्या सरीवर सरी कोसळल्या आणि अडीच तास पावसामध्ये प्रत्येक दिंड्या पायी प्रवास करीत होत्या आणि अखेर तरडगाव मुक्कामी पालखी सोहळा विसावला. यावेळी जिल्हा पोलीस उपप्रमुख Anchal madam, D Y S P Dhas साहेब, लोणंद पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक सुशील भोसले, सहपोलीस निरीक्षक कदम साहेब, फलटण साखरवाडी येथील पोलीस स्टेशनचे ऑफिसर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. आपण पाहत होता माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी पत्रकार दिलीप वाघमारे, लोणंद.
अहो मॅडम, तुम्हाला घोडा आल्यानंतर दिसेल व्यवस्थित एकदम प्रॉपर. अहो, अजून रिंगण सुरू नाहीये, तुम्हाला एकदम भारी दिसणार आहे. हलू नका जागेवरून कोणी. हलू नका, हलू नका. सगळं सेट झालेलं कसं?